अ, मला आज दिनांक सत्त अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी शेतकरी संघटना देवरी तालुका यांच्याकडून एक प्रत मिळालेली आहे. उपविभागीय उपविभागीय अधिकारी, उपविभागीय कार्यालय देवरी आणि उपविभागीय पाटबंधारे विभाग आमगाव यांच्या थ्रू मला एक अ, अ, हे मिळालेलं आहे, निवेदन मिळालेलं आहे.
सर समोर
शिरपूर बांध धरणाच्या पाण्यावर धान पीक आहे, त्यामुळे त्या धान पीक जगवण्यासाठी पाणी सोडण्याबद्दलचं निवेदन न- निवेदन भेटलेलं होतं. तर त्या अनुषंगाने अ, सर्व वरिष्ठ कार्यालयाशी चर्चा वगैरे करून अ, ज्या लोकांना आपण परवानग्या दिलेल्या आहेत, तर असे सतरा शिलापूरचे सतरा लोक आहेत, त्यांना आपण परवानग्या दिलेल्या आहेत. त्या लोकांसाठी जितके पाणी लागेल तितके पाणी सोडण्याचं नियोजन वरिष्ठ कार्यालयाच्या अ, आदेशानुसार आम्ही इथे करत आहोत.
दररोज किती तास अ, अ, डॅम उघडणार आहे?
सर, मी आपण जनरली हे पाणी जे आहे शिलापूरचे जे जेवढे ऑथराईज शेतकरी जे आहे त्यांना पाणी देण्यासाठी चार ते पाच तास आपण पाणी या धरणातून सोडत आहोत.
अ, सर, एक शेवटचा प्रश्न सर, अ, अवैध रुपयांना एक कंपनीला इथून पाणी जात आहे, त्या- त्याच्यावर आपण काय कारवाई केली आहे?
देवरी नगरपंचायत देवरी नगरपंचायतनी दोन पाणीपुरवठा योजना मंजूर केलेल्या आहेत. तर ते आता इन्व्हेस्टिगेशन करू आम्ही, त्याचं काय आहे, अ, म्हणजे इश्यू काय आहे, त्याच्यानंतर आपण त्याच्यावर बोलू शकतो.
सर, बांधकाम झाला तर ते आ- आपल्याला पर अ, आपल्याकडे माहिती नाही होती का सर?
नाही, बा बांधकामाबद्दल अ, म- जे सेक्शन ऑफिस आहे इथे त्यांनी त्यांना पत्र दिलेलं आहे सी ओंना, तर त्याचं आता जे काही उत्तर येईल त्याच्यानुसार आम्ही त्याचं इन्व्हेस्टिगेशन करू.
किती तारखेला ते आपण पत्र दिलं होतं सर?
पत्र किती तारखेला दिलं मॅडम?
दुसऱ्या महिन्यात एकवीस तारखेला.
दुसऱ्या महिन्यात पत्र दिलेलं आहे.
त्यानंतर
फेब्रुवारीमध्ये
पहिल्या महिन्यात पहिल्या
आता
पहिल्या महिन्यात.
महिन्यात
पहिल्या महिन्यात पत्र दिलेलं आहे आणि आता अजून आपलं आपण त्याला एक रिमाइंडर दिलेला आहे आणि त्याचं उत्तर अजून काही आलेलं आहे का आपल्याला?
पहिल्या महिन्यात आणि आता रिमाइंड रिमाइंडर रिमाइंडर दिलेला आहे. नाही.
उत्तर आलेलं नाही आहे. त्याचं इन्व्हेस्टिगेशन आपण ता- तात्काळ सुरू करूया. ठीक आहे, thank you, धन्यवाद.
सिरपूर बांध मनोर जलाशय इथं अनेक शेतकरी, गावकरी यांनी एक आंदोलन उभा उभारलं होतं की आपल्या गावाला पाणी मिळालं पाहिजे आणि सर्वचे सर्व गाव जे नदीकाठचे गाव आहे, शिलापूरपर्यंत जेवढेही नदीकाठचे गाव आहे, ज्या गावांचं खरीपामध्ये पावसाळ्यामध्ये संपूर्ण शेत्या ह्या प्रभावित होतात. पुरा पाण्यामुळे शेतकऱ्यांचे अनेक शेत शेतकऱ्यांचे नुकसान होतो आणि त्यानंतर मग त्याची भर काढण्यासाठी ते रब्बी हा हंगाम घेतात आणि अशा रब्बी हंगामासाठी अनेक शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये रब्बी लावली, पण त्यांच्या त्या नदीतलं वाघ नदीतलं पाणी संपल्यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठी अडचण निर्माण झाली. चार पाच दिवसापासून शेतकरी माझ्याकडे येत होते. अनेक शेतकऱ्यांचं टावं फोडत होते की माझे वीस हजार खर्च झाले, कोणी म्हणायच्या एक लाख खर्च झाले, कोणी म्हणायच्या दीड लाख खर्च झाले. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी बर्बाद होण्याच्या मार्गावर होता. मी या शेतकऱ्याच्या आंदोलनाला आज समर्थन देऊन आज सर्व स्तरावरचे अधिकारी श्री पवारसाहेब नागपूर, ए सी पराते साहेब भंडारा आणि ह्या ठिकाणी आलेले आपले सन्माननीय राजीवजी कुरेकर साहेब एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि त्यांच्यासोबत डेप्युटी इंजिनियर डोंगरेजी हे ह्या ठिकाणी उपस्थित झाले. नक्कीचपणे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर आणि ज्युनियर इंजिनियर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शेतकऱ्यांना पाणी देण्याबाबतचा निर्णय ह्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि हा पाणी शिलापूर गावापर्यंत सोडण्यात येईल अशा प्रकारचे आपले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर कुरेकर साहेबांनी यांनी सांगितलं. आणि आता लगेच डॅमचा दरवाजा ओपन करून शेतकऱ्यांसाठी एक गोड बातमी म्हणून त्यांना पाणी देण्यासाठी दरवाजा ओपन करून पाणी देण्याचं काम करण्यात आलेलं आहे.
आणि आंदोलन मागे घेतलं आहे.
आणि आंदोलन आता सर्व शेतकऱ्यांच्या माध्यमातून आणि जे मी त्या शेतकऱ्यांना आजच्या आंदोलनाला समर्थन दिलं होतं ते आज पाणी सुरू झाल्याच्या नंतर आज संपूर्ण आंदोलन मागं घेण्यात येत आहे.